माझ्यासोबत विशाल काणेकर सर आहेत. नमस्कार सर. सर, कोण्या वार्डामधून थांबला?
नमस्कार, मी विशाल किशनराव कानेकर. माझ्यासोबत आहेत फातिमा भाभी आवटी. आम्ही दोघे पण प्रभाग 8मधून शिवसेना, काँग्रेस, लहुजी शक्ती सेना, रयत क्रांती व मित्र शहर विकास पॅनलमधून आम्ही दोघे उभा आहोत.
सर, ते काँग्रेस आणि शिवसेना जे युती झाली ते नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे?
युती हे विकासाच्या मुद्द्यावर झालेली आहे.
मग रात्री पालकमंत्र्यांची सभा झाली, त्या संदर्भात तुमच्या वार्डामधून तुम्हाला लोकांना काय मेसेज द्यायचा आहे?
आमच्या पालकमंत्र्यांची जी सभा झाली त्याच्यामध्ये त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा कब्रस्तानाचा जो विषय आहे जागेचा, तो त्यांनी शब्द दिला आहे की निवडणूक झाल्यानंतर, आचारसंहिता उठल्यानंतर लगेचच मुस्लिम समाजासाठी कब्रस्तानची जागा मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करतील.
सर, तुमच्या वार्डामधून तुमचा विजय निश्चित आहे असं तुम्हाला वाटते का?
100%. लोकांचा रिस्पॉन्स बघून मला कुठलीही मनात शंका नाही. 100% विजय आपलाच आहे.
तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर म्हणलो, नेमकं विकास काय आहे? विकासामध्ये म्हणजे जाहीरनाम्यामध्ये तुम्ही आता काय सांगणार लोकांना मेसेज?
आम्ही आमचा प्रभाग 8मधून आम्ही जाहीरनामा तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये विशेष प्रकल्प भक्तिशक्ती स्मारक उभारणे आहे. त्याच्यानंतर समाज मंदिर, देवी मंदिरसाठी जी जागा नाही आहे ती जागा आम्ही 100% उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यानंतर पाणीपुरवठा व नळ जोडणी, जर पाण्याचा कमी दाब आहे ते अनियमित अनियमित पाणीपुरवठा आहे त्याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. त्याच्यानंतर रस्ते, गटारी, जे लॅम्प आहेत रोडवरचे, पोलवरचे, ते लाईटीची आम्ही व्यवस्था करू. प्राधान्याने त्याला आम्ही हे करू. त्याच्यानंतर खड्डेमुक्त प्रभाग आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर प्रत्येक वस्तीतील नियमित डोअर टू डोअर कचरा संकुलन, ज्याच्यामध्ये घंटागाडी जी आहे आपली, ते डोअर टू डोअर आमची घंटागाडी दररोज तिथं पाठवून ते कचऱ्याचं आम्ही संकलन करून सार्वजनिक ठिकाणी टाकण्यावर नियंत्रण व दंडाची कारवाई करू. जे लोक सार्वजनिक ठिकाणी टाकतात त्या लोकांवर आम्ही दंडाची कारवाई करू. त्याच्यानंतर मोफत प्राथमिक आरोग्य तपासणी शिबिर, तिमाही आयोजन, रक्तदान, नेत्रदान, आरोग्य जनजागृती मोहीम राबवणार. प्रभागात औषध फवारणी, डास नियंत्रण अनियमित करून घेणार. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात उभारण्यासाठी प्रयत्न करणार. वृद्ध महिलासाठी व युवकासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणार. वृद्ध महिला दिव्यांगासाठी कल्याण, विधवा, अनाथ व दिव्यांगासाठी सरकारी योजना प्रभागात उपलब्ध करून शासनाच्या निवड झालेल्या लाभाचा थेट फॉलोअप घेणार. महिलासाठी व सार्वजनिक सुरक्षा लाईट, CCTV बसवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार. घर बसल्या सुविधा, जन्म मृत्यू दाखले, प्रमाणपत्र, मालमत्ता कर माहिती प्रभागात हेल्प सेंटर उभारणार. त्यानंतर प्रभागातील युवकासाठी मैदानी खेळासाठी प्रशिक्षण म्हणून आम्ही व्हॉलीबॉलचं एक मैदान तयार करणार. त्यानंतर महिला बचत गटाचा प्रश्न मोठा आहे. महिला बचत गटाच्या महिलासाठी आम्ही शासनाच्या जे काही योजना सवलती आहेत त्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
Thank you sir. प्रभाग 8मध्ये अ मध्ये आणि ब मधले दोन्ही उमेदवार निश्चित निवडून येतील हे अपेक्षा करतो. तुमचं अभिनंदन. थांबतो.
धन्यवाद.